सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटनासाठी मोदी गेल्या आठवड्यात Nashik दौऱ्यावर आले होते. या 4 तासांच्या दौऱ्यात उद्घाटनासह रोड शो, काळाराम मंदिर भेट, गोदाकाठाची पाहणी असे कार्यक्रम होते. हा दौरा यशस्वी करण्यासाठी शहर सजवण्याचे फरमान मुख्यमंत्री शिंदे यांनी काढले होते. यानंतर महापालिकेतील अधिकाऱ्यांना खर्चासाठी मोकळे रान मिळाले. या दौऱ्यासाठी क्रीडा विभागाला जवळपास 52 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. यातून शहरात विविध प्रकारची कामं करण्यात आली. रस्ते दुरुस्ती करणे, नदीचा घाट स्वच्छ करणे, दुभाजकांची रंगरंगोटी, सजावट तसेच रस्ते धुणे, वाहतूक बेटांची सफाई, होर्डिंग्ज यांसारखे अनेक कामं करण्यात आली. ऐनवेळी दौरा असल्यामुळे निविदा काढण्यासाठी वेळ मिळाला नाही आणि हीच संधी साधत अधिकाऱ्यांनी होऊ दे खर्च हे धोरण अवलंबत मर्जीतले ठेकेदार निश्चित केले. मनपा यंत्रणेने 8 ते 10 दिवसात अक्षरशः कोट्यवधींची उधळपट्टी केली आहे. मात्र आता या खर्चाचा हिशोब पंतप्रधान कार्यालयासह मुख्यमंत्री कार्यालयाकडून देखील मागितला जाणार आहे. यासाठी अधिकाऱ्यांनी आकड्यांची जुळवाजुळव सुरू केल्याचं दिसून येत आहे. असं असलं तरी मनपा अधिकाऱ्यांची चांगलीच धावपळ उडाल्याचं चित्र दिसून येत आहे. तर ठेकेदारांसाठी केलेल्या खर्चाचा हिशोब जुळवताना अधिकाऱ्यांची तारांबळ उडत आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.